तर मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर घोडेगाव मार्केटमध्ये आवी भाऊच्या दावणीवरच्या 4 म्हशींची खरेदी झालेली आहे. नमस्कार आवी भाऊ,
नमस्कार, जय शिवराय दादा.
किती म्हशींची खरेदी झाली?
हे आता आपण या चार म्हशी दिल्या दादा.
4 म्हशी दिल्या का?
हा, या जवळ आलेल्या म्हशी.
कोणाला दिलेले आहे?
या दादाला दोन दिल्या आणि या दादाला दोन दिल्या आपण.
नमस्कार भाऊ, कुठून आलेले आपण?
नांदेड.
नांदेडवरून आलेले का? दोन दोन म्हशीची खरेदी झाली.
नाव विचारा त्यांचं, काय नाव आहे?
नाव काय आपलं?
मन्मथ माधवराव कापसे.
मन्मथ माधुराव कापशे.
येईन बाळू आप्पा.
आपण आपल्याला व्यवहार कसा वाटला?
नंबर एक नंबर एक.
तुमचा आणि यांचा कॉन्टॅक्ट कसा आला होता?
चॅनल मार्फतच झाला.
चॅनल मार्फतच झाला होता ना? भाऊनी कितीला सांगितलं होतं?
आता ही म्हैस आहे का, या म्हशीची आम्ही 1.50 सांगा, त्यांना 1.25 ला दिली.
हां, 1.50ला सांगितलेली होती मित्रांनो, 1.25ला झालेले, 16 लिटरच्या बोलीमध्ये दिलेले.
हा, 1.25 ला दिली, 16 लिटरच्या बोलीत दिली. ही 1,05,000ला दिली.
1,05,000,
हा, या इकडे ही एक म्हैस आहे. हे जोडा दिला 1 लाख 2,62,000.
2,62,000.
हा, म्हशी बा खाली 14-14 लिटरच्या म्हशी.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी. आता ही किती आहे बरं?
आता ही दुसऱ्या दुसऱ्यांदा म्हशी, सगळ्या दुसऱ्यांदा म्हशी.
सगळ्या दुसऱ्या दुसऱ्यांदा आहे. पाहू शकता मित्रांनो, सगळ्या दुसऱ्या दुसऱ्यांदा म्हशीने.
ही एक तिसऱ्यांदा एक नंबरची.
ती एक नंबरची तिसऱ्यांदा म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता. आता कोणत्या जातीमध्ये आहे बरं?
हे सगळं हरियाणा मुर्रा आहे, ब्रँड म्हशी.
हरियाणा मुर्राच्या म्हशी मित्रांनो.
हा, एकदम क्वालिटीच्या म्हशी.
कशा कशाच्या बोलीमध्ये गेलेले?
त्यांना अंगाच्या, साडाच्या, दुधाच्या बोलीत,
अंगाच्या, साड्याच्या, दुधाच्या बोलीमध्ये गेलेले.
दुधाच्या बोलीत. आता ही म्हैस त्यांना इथं पिळून द्यायची, जनेल म्हैस आहे.
हां, पाहू शकता मित्रांनो.
तिचा बच्चा आहे पा. ही जनेल म्हैस यांना इथं पिळून द्यायची आपल्याला.
खाली काय आली तिला?
या खाली वगरूची रेडी.
वगैरेची का?
हा, तिला जन्म झाली 7 दिवस.
किती दिवस झालेले जणू? जणून 7 दिवस झालेले. आता खाली दूध किती आहे बरं तिला?
आता तिला 12 लिटर आहे. आता तिला पिळून द्यायची 14च्या बोलीत, पण सध्या 12 लिटर आहे.
12 लिटर दूध आहे मित्रांनो. तिच्या खाली वगैरे झालेली आहे. तर 14च्या बोलीमध्ये दिलेली आहे, पण आता सध्या 12 लिटर दूध आहे. 7 दिवस झालेले आहे तिला जणू. प्युअर मुरामध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता. आता हिचे काही सांगितले बरं?
हे जोडा दिलेला आहे भाऊ
जोडा 2.25ला दिलेला आहे, 2.62ला जोडा दिलेला आहे मित्रांनो.
2.62ला.
आता हिला दूध किती आहे बरं?
हिला पण 14 लिटर दूध आहे भाऊ.
14 लिटर दूध आहे. आणि कितीच्या बोलीमध्ये गेलेली आहे?
14च्याच बोली ती.
14च्याच बोलीत आहे का?
14च्या.
तिला किती दिवस बाकी आहे बरं आता?
हिला भाऊ एक 15 दिवस कच्ची आहे अजून.
एक 15 दिवस कच्ची आहे ना, अजून भरपूर खाली लागेल मित्रांनो, पाहू शकता.
हा हा, ही 15 दिवस आहे, ती 3 हप्ते, ती 3 हप्ते
अंगासाड्यामध्ये ते 3-3 हप्तीच्या याच्यामध्ये मित्रांनो, पाहू शकता.
कच्चे आहे.
आता यांची काय बोली आहे बरं दुधाला?
यांची हिची 10 ते 10 लिटर दूध देणार.
हां,
ही ती 16 लिटरच्या बोली ती, पण गिरायकाचं म्हणणं काय 14 दिलं तरी लय झालं.
ही 16 लिटरच्या बोलीमध्ये मित्रांनो, म्हणजे 16च्या बोलीमध्ये दिलेली, पण 14 जरी दिलं तरी ते अपेक्षा 14ची.
हा, अपेक्षा गिरायकाची.
पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप 1 क्वालिटीच्या म्हशी आहे, मुरा म्हशी. आपली खरेदी कुणालची आहे?
आपली इथं लोकलची खरेदी आपण हरियाणाहून भाकड म्हशी आणतो, ती शेतकऱ्याला देतो, ते परत बोलीचे आम्हाला द्या.
हां हां,
म्हणजे आपण आपल्याच गोठवून देतो माल सगळ्या.
आपल्याच गोट्यावरचा माल आहे मित्रांनो.
हा, आपल्या गोठ्यावरचा माल.
म्हणजे साधारण 4-5 महिन्याच्या गाभण हरियाणावरून म्हशी आणि त्या परत तिथं सांभाळायला त्याच्या शेतकऱ्याला.
हा, ही आपली दावण आहे, वागरीची दावण आहे.
आता ही वगारीची आहे. वगारींचे काय भाव आहे बरं?
वागरीचे काय 10,000, 15,000, 20,000, 25,000 रुपये. आपल्या इकडे भाकड म्हशी पण राहतात.
स्वस्त आहे हो भरपूर. भाकड पण असते का?
हा, सर्व मग भाकड घेताना 50 पासून 70, 75 पर्यंत भाकड म्हशी.
भाकडचे काय रेंज आहे? 50 पासून 70 पर्यंत भाकडची रेंज आहे मित्रांनो. आणि चांगल्या क्वालिटीची जर म्हैस जर घ्यायची असली तर
भाकड जर चांगली घ्यायला गेलं 70च्या पुढे सध्या
भाकड जर चांगली घ्यायला 70च्या पुढं.
5, 6, 7 महिन्याची.
5, 6, 7 महिन्याची का?
हा.
आणि ह्या जाणायला आलेल्या?
जनावर आलेल्या मग एक 10, एक 20, एक 30 चांगल्या म्हशी 14 लिटरच्या.
एक आणि लो क्वालिटीचे कितीपर्यंत आहे?
लो क्वालिटीचा बघा तुम्हाला 70, 75, 80.
70-75 पासून तर 1 लाख 1.5 लाखापर्यंत म्हशी आहे.
हा, 1.5 लाखापर्यंत.
एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे मित्रांनो. आणि वगैरे या बारीक बारीक यांच्या काय?
बारीक वगैरे आता काय, आता सगळा माल राहिला म्हणजे कमी राहिला आता ह्यो.
कमी राहिलेलं आहे का?
एंडिंग आलेला माल आहे.
हां, आता हिचे काय सांगितले बरं?
10,000 रुपये सांगायला, 8,000ला देऊ.
10,000 सांगायला, 8,000ला देऊ. किती महिन्याची बरं ही?
ही सरासरी एक 8-9 महिन्याची.
8-9 महिन्याची का? कोणत्या जातीमध्ये येते?
ही मसन जातीमध्ये.
मसालमध्येच आहे का? आणि ही आता?
ही जाफर क्रॉस आहे, थोडी कमी टक्केवारी बॅरड आहे.
जाफरमध्ये क्रॉस. थोडी, हां, बेरडमध्ये आहे का?
हा.
पाहू शकता. तिचे काय सांगितले बरं?
तिचे 8,000.
8,000. आणि ही मोठी कशी आहे?
ती दिली आपण दोन कमी 80,000ला, गाभण म्हैस होती.
दोन कमी 80,000ला दिलेले का?
80,000 दिले भाऊ यांना दिलेली, यांचं घ्या.
नमस्कार भाऊ.
हा, नमस्कार.
कुठे?
काय सांगितलं ते भाऊने?
आम्ही घनसावंगी तालुका.
हां.
हा, जालना जिल्हा.
जालन्यावरून आलेले आहे का?
हो, जालन्यावरून.
तुमचा ने
5.5 महिने, 6 महिन्याची म्हैस निघली गाभण.
6 महिन्याची.
6 महिन्याची म्हैस निघलेली आहे मित्रांनो.
हो.
सांगायला किती सांगितले ते भाऊने?
ते सांगताना लई सांगत होते ते.
1 लाख रुपये सांगते म्हणजे, पण ते आपल्या चॅनल मार्फत आले, त्यांना आपण दोन शब्द व्यापार दिला.
एक लाख एक दहा. हा, चॅनल मार्फत आलो आपण.
हां, पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे.
विचारा त्यांना कसं वाटलं यावा.
तुम्हाला व्यवहार कसा वाटला?
नाही नाही, व्यवहार चांगला वाटला.
कशा कशाच्या बोलीमध्ये दिलेली आहे आपण?
ही सगळी सडाच्या अंगाच्या.
साडाच्या अंगाच्या प्रत्येक बोलीमध्ये दिलेले का?
हो हो हो.
तुम्हाला एकदम व्यवस्थित पटला ना व्यवहार?
हा, व्यवस्थित व्यवस्थित, काय नाही.
पाहू शकता मित्रांनो, जालन्यावरून आलेले शेतकरी, त्यांनी भाऊकडून घेतलेली आहे मित्रांनो.
हो.
एकदम चांगल्या क्वालिटीच्या वगैरे भेटत असत्या. वगैरे वाकडा जाणायला आलेल्या सगळ्या मांडीवरच्या सगळ्या प्रकारच्या भेटत असत्या मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या भेटत असत्या, पाहू शकता. अरे भाऊ, मोबाईल नंबर सांगा ना आपला.
मोबाईल नंबर घ्या भाऊ, आमचे बंधू, मी हरियाणात राहतो.
सांगा.
88.
88.
नाही नाही, दुसरा दुसरा द्या.
83.
83.
90.
90.
98.
98.
69 71.
69 71. चालेल मित्रांनो, अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर आवी भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
जय श्रीराम.
जय श्रीराम.